स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. 26 जानेवारी रोजी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गावठी पिस्टल घेऊन एक इसम सोनार गल्ली राहता इथं आलाय. अशी बातमी मिळाल्यानं रणजित गलांडे यांनी सदर माहिती अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे तसेच शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनावरून त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत पोलीस सब इन्स्पेक्टर किरण साळुंखे, फौजदार Shirsat, head constable Vishal Pandore, head constable MB Shirsat, Vinod Gambhire, police constable Anil Gawande, police constable Vilas More, police constable Sambhaji Shinde यांना बातमीतील हकीकत सांगून योग्य ते मार्गदर्शन सूचना देऊन कारवाई करण्यास सांगितल्यानं पोलीस पथक सोनार गल्ली येथे हनुमान मंदिराजवळ गेला असता तेथे आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच तो त्याच्या ताब्यातील राखाडी रंगाची वेंटो गाडी विना नंबरची तेथेच ठेवून पळून जात असताना मोठ्या सीतापीनं त्याचा पाठलाग करून त्यास नगरपालिकेच्या गाळ्याजवळ ताब्यात घेतलं. आरोपी अविनाश कुंदे वय 22 एकरुखे यांची पंचासमोर झेडपी घेतली असता त्याच्याकडील चारचाकी गाडीत एक गावठी पिस्टल, 2 जिवंत काडतूस, रिअलमी कंपनीचा मोबाईल असं मिळून आलंय. त्याच्याविरुद्ध राहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 46/2025 भारतीय शस्त्र कायदा कलम 3/25 7 सह Maharashtra पोलीस अधिनियम 337(1) 3चं उल्लंघन कलम 135 प्रमाणे दाखल करण्यात आलाय. यातील आरोपी अमोल अविनाश कुंदे यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास पोलीस सब इन्स्पेक्टर किरण साळुंखे करतायत. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर श्री वैभव कलुबर्मे तसेच शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने व पोलीस निरीक्षक राहता पोलीस स्टेशन रणजित गलांडे यांनी केलेलं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे राहता पोलीस स्टेशनचे police sub inspector Kiran Salunkhe, सहाय्यक फौजदार Shirsat, police constable Vishal Pandore, police constable Shirsat, police Naik Vinod Gambhire, police constable Anil Gawande, police constable Vilas More, police constable Sambhaji Shinde, Rahata police station यांच्या पथकानं वरील सराईत गुन्हेगारास ताब्यात घेऊन गावठी पिस्टल, 2 जिवंत काडतूस, राखाडी रंगाची बेंटो गाडी, मोबाईल असा एकूण 7,39,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपीसह ताब्यात घेऊन मोठी कामगिरी केली आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.